ओंकार, एक रवली, एक रवली.
हो आमचो ओंकार. हे आमचे पब्लिक, हे फकीर पाट्या वयले, हे आमचे फकीर पाट्यावले पब्लिक. अली खंय आहे? अली तोंड दाखय. हो आमचो अली. हे फकीर पाट्यावयले पब्लिक. हा, हो विकास वडो. हे ग्रामस्थ गावातले आमचे.
आणि आमच्याकडे गणेश जिल्हा.
आणि हो आमचो ओंकार.
ओंकार, ओंकार, काय आता पुढे काय?
ही फकीर पाट्यावरची शाळा. शाळेत तो हेंकाले जोक घातला ओंकाराक आमच्या पब्लिकान, आमच्या गाववाल्यांनी. आमच्या गाववाल्यांनी हेंका खावक घातला न्ही, ताका थकयलो लोकांनी. हडे धावडटत थडे धावडटत, लोकांनी हेंका थकयलो. ह्या गाववाल्यांनी हेका.
आमचा देव आमच्याचकडे येऊन थारवलो. काय सांग.
आमचो देव आमच्याकडे येऊन थारावलो.
होय, फकीर पाट्यावर येऊन.
फकीर पाट्यावर येऊन थारावलो.
फकीर पाट्याकडे येऊन थारवलो.
हो आमचो ओंकार.
खाता.
तुम्ही बघू शकतात.
बघ.
बरे करून जाऊ दे, आमचे बरे जाऊ दे देवा.
जाव गाव बरं. हा, तसा हा, सगळ्यांचा बरं कर.
आणि गाववाल्यांचा बरा कर देवा.
हा.
आमचे ओंकार देवा गणराज.
खंय येवचो नाही.
खंयक धांवतो ना.
ती एक बारीक रवली बघ.
तुम्ही बोब मारपाची ना. खंय धांवतो ना.
एक बारीकशी रवली. ती किती ठेवतोय एक.